श्री स्वामी समर्थ. आज दिनांक 27 ऑगस्ट 2025, आज गणेश चतुर्थी आहे. त्यामुळे आज आपण आपल्या लाडक्या बाप्पाला घरी आणून गणपती बाप्पाची स्थापना करतो. पण गणपती बाप्पाची स्थापना विधियुक्त कशी करायची ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गणेश चतुर्थी दिवशी गणेश मूर्ती सकाळी 10 वाजेपर्यंत आणून ठेवावी. गणपती बाप्पांना आणण्यासाठी जाताना पंचोपचार पूजेचे साहित्य घेऊन यावे. आता आपण गणपती पूजेसाठी कोणते साहित्य लागते ते बघणार आहोत. अष्टगंध, अक्षता, हळदी कुंकू, पूजेसाठी फुले, हार, दुर्वा, धूप, शुद्ध तुपाचे निरांजन, नैवेद्य, खडीसाखर, तांब्याचा तांब्या, तामण, पळी, पेला, विड्याची पाने, खारी, बदाम, सुपारी, सुट्टी नाणी, यथाशक्ती दक्षिणा इत्यादी साहित्य पूजेच्या ठिकाणी जमवून ठेवावे. आता आपण पूजा कशी सुरुवात करायची पूजेला ते बघूया. सर्वप्रथम मंगल तिलक करावे. ओम भद्रम कर्णेभी हा शांती मंत्र म्हणत कपाळाला हळदी कुंकू लावावे. आता आचमन करावे. प्रथम 3 नावांनी उजव्या तळहातावर पाणी घेऊन प्राशन करावे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. पुढील 2 नावाचा पाणी सरळ हाताने तामणात सोडावे. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. आता गायत्री मंत्र म्हणत प्राणायाम करावा आणि उजव्या हातात 2 पळ्या पाणी घेऊन त्यात गंध, अक्षता, फुले घेऊन खालीलप्रमाणे संकल्प म्हणावा. रिकाम्या जागी आपल्या नाव, गोत्राचा उच्चार करावा. मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थ अमुक गोत्रात उत्पन्नाय अमुक शर्मानम अहम अस्माकं मम कुटुंबनाम विद्या विनय ऐश्वर्य ज्ञान विजय समस्त शुभफल प्राप्त्यर्थ प्रतिवार्षिक विहितम भाद्रपद शुक्ल चतुर्थी निमित्त पार्थिव श्री गणेश देवता प्राणप्रतिष्ठापन पूर्वक पंचोपचार पूजन अहम करीमे. तामणात पाणी सोडावे. नंतर श्री गणेशाचे स्मरण करून कलश, शंख, घंटा, दिवा, समई यांची पूजा करावी. गंध, अक्षता, फुले, हळद, कुंकू व्हावे. आपल्या आसनाला नमस्कार करावा. दाही दिशांना नमस्कार करावा. पूजेच्या कलशात गंध, अक्षता, फूल, दुर्वा, हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. शंख धुवून पुसून पाणी भरून जागेवर ठेवावे. त्याला गंध, फूल, तुळस वाहून नमस्कार करावा. घंटी पुसून जागेवर ठेवावी. गंध, अक्षता, हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. घंटी वाजवावी आणि निरांजनाला गंध, अक्षता, फूल, हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. शंखातील थोडे पाणी कलशात टाकावे व कलशातील पाणी हातात घेऊन सर्व पूजा साहित्यावर व स्वतःच्या अंगावर शिंपडावे. आता प्राणप्रतिष्ठापना करताना पुढीलप्रमाणे उच्चार करून मूर्तीच्या नेत्रांना दुर्वांनी तूप लावावे. दोन्ही हातांनी मूर्तीवर छाया करावी. दोन्ही हातांची सावली धरून 15 वेळा ओम म्हणावे आणि गणेशाचे ध्यान करावे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
अभिषेक करताना गणपती अथर्व शीर्षाचा अभिषेक करावा. शाडूच्या मूर्तीवर फक्त दुर्वानीच पाणी शिंपडून अभिषेक करावा. नंतर मूर्ती स्वच्छ पुसून मुख्य जागेवर ठेवावी आणि श्री गणेशास अक्षता व्हाव्यात. ओम श्री गणेशाय नमः. सुप्रतिष्ठितमस्तु यज्ञोपवीतम. श्री गणेशास यज्ञोपवीत व्हावे. श्री गणेशास गंध लावावे, अक्षता व्हाव्यात, हळद व्हावी, कुंकू व्हावे, शेंदूर व्हावा आणि गणेशास फुलं, हार, दुर्वा व्हावे. गणपती बाप्पांना धूप, अगरबत्ती ओवाळावी, दीप निरांजन ओवाळावे आणि नैवेद्य प्रसाद अर्पण करावा. नंतर गणपती बाप्पाची आरती करून नमस्कार करावा. श्री गणेशास मंत्रपुष्प व्हावे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम श्री रिद्धी सिद्धी सहित श्रीमन महागणाधिपतये नमः. मंत्रपुष्पांजली समर्पयामि. एक पळीभर पाणी हातात घ्यावे व म्हणावे, ओम अनेन मया यथा ज्ञानेन यथा मिलितोपचार द्रव्ये ध्यानम आव्हानादि कृतपूजनेन श्री पार्थिव श्री रिद्धी सिद्धी सहित भगवान श्रीमन महागणपती परमेश्वरः प्रियता न ममः म्हणत पाणी तामणात सोडावे. नंतर प्रार्थना म्हणावी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेश पूजन शुभ मुहूर्त 27 ऑगस्ट 2025ला सूर्योदयापासून दुपारी 3 वाजून 44 मिनिटापर्यंत आहे. या काळात गणपतीची स्थापना करू शकता. श्री स्वामी समर्थ.